एकीकडे राज ठाकरेंनी चौकीदार शब्दावरून हल्लाबोल केला, तर तिथे चौकीदार शब्द सध्या निवडणुकीच्या प्रचाराचा एक अविभाज्य भाग बनलेला आहे. मग मोदींसाठी असो की मग विरोधकांसाठी. त्यातच आता काँग्रेसनं सोशल मीडियावर चौकीदार विरुद्ध बेरोजगार असा सामना रंगवलेला आहे. नेमकं ट्विटर युद्ध कसं सुरू आहे ते देखील आपण पाहूया.
मोदींच्या चौकीदार मोहिमेला हार्दिक पटेलचं बेरोजगारनं उत्तर. चौकीदारवरून प्रियंका गांधींचाही मोदींवर हल्लाबोल.
चौकीदार तो अमीरों के होते हैं, हम किसान अपने खुद चौकीदार होते हैं।
बस ये शब्द कहना चौकीदार, उसको आप आस्ते से कहो चौकीदार, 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 जैसे भी कहना है आप चौकीदार बोलो, दूसरे साइड से पता लगेगा चोर है।
सध्या सोशल मीडियावर एक लढाई सुरू झाली आहे आणि ही लढाई आहे चौकीदार विरुद्ध बेरोजगार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या ट्विटरवर नावाच्या पुढं चौकीदार शब्द लावला आणि त्यानंतर भाजपच्या अध्यक्षांपासून ते मंत्र्यांनीही ट्विटरवर स्वतःला चौकीदार म्हटलं. त्यामुळं आता चौकीदार शब्दाला पाटीदार नेते आणि नुकतंच काँग्रेसमध्ये गेलेल्या हार्दिक पटेलांनी उत्तर दिलंय. हार्दिक पटेलांनी बेरोजगार लिहून मोदींना डिवचण्याचा प्रयत्न केला आणि आता त्यांचं ट्विटरवर नाव झालंय बेरोजगार hardik patel. आणि आता ट्विटरवर हॅशटॅग बेरोजगारही ट्रेंडिंग होतंय. तसं तर प्रियंका गांधींनीही चौकीदार शब्दावरून मोदींना घेरलंच आहे.
चौकीदार तो अमीरों के होते हैं, हम किसान अपने खुद चौकीदार होते हैं।
आता प्रियंका गांधींनी मोदींनाच टार्गेट केल्यानंतर भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्येही खडाखडी सुरू झाली आहे.
आप मोदी जी से नफरत करते हैं, लेकिन आप भी चौकीदार बन जाते तो क्या फर्क पड़ता है? लेकिन उनको परेशानी है, हम समझते हैं किनको परेशानी है। जो बेल पर हैं उनको परेशानी है, जिनकी पार्टी, परिवार और संपत्ति कठिनाई में है उनको परेशानी है, और जो खुद और अपने परिवार समेत विभिन्न कानूनी कार्रवाइयां झेल रहे हैं और बेल पर हैं उनको परेशानी।
चौकीदार शब्द आता साधा सुधा शब्द राहिलेला नाही. मोदींनी या शब्दाला निवडणुकीचाच एक भाग बनवलाय. मै भी चौकीदारवरून सुरू झालेली मोहीम आता चौकीदार नरेंद्र मोदी अशी झाली आहे. त्यातच गेल्या वर्षभरापासून काँग्रेसचे अध्यक्ष चौकीदार शब्दावरून चोर म्हणत सुटलेच आहेत. आता ट्विटरवरच्या शाब्दिक युद्धातही काँग्रेसनं चौकीदार विरुद्ध बेरोजगार अशी लढाई सुरू केली आहे. आता याचा परिणाम मतदारांवर किती होतो हेही लवकरच कळेल. Pankaj Bhanarkar, T V nine Marathi, Mumbai.
आता मै भी चौकीदार ही मोहीम नेमकी कशी पुढे जाईल ते देखील आपण पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाचशे ठिकाणी मै भी चौकीदार मोहीम राबवणार आहेत. एकतीस मार्चला नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधतील. मै भी चौकीदार वरून वीस लाख ट्विट करण्यात आले. मै भी चौकीदार ट्विटचं इम्प्रेशन जे आहे ते एक हजार सहाशे ऐंशी कोटी इतकं होतं. एक कोटी नागरिकांनी सोशल मीडियावर चौकीदार हा शब्द लिहिलाय असा दावा भाजपकडून करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.